कुंभारी बावन्न कट्टा येथे दगडूशेठ झाले विराजमान. काशी जगद्गुरूंच्या अमृत हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठापना. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील बावन्न कट्टा चौक आयोजित श्री दगडूशेठ गणपती मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा काशीपीठाचे जगद्गुरू एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते नागणसूर मठाचे मठाधिपती श्रीखंठ शिवाचार्य महास्वामीजी यांच्या धार्मिक विधिवत पूजनाने मोठ्या भक्तिभावात हजारो गणेश भक्तांच्या उपस्थितीत श्रींची प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा पार पडला. दरम्यान शनिवारी सुक्षेत्र कुंभारीचे ग्रामदैवत श्री गेनसिद्ध मंदिरापासून काशीपीठाचे जग जगद्गुरू एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात कळस मिरवणूक आणि दोन हजार महिलांचा जलकुंभ मिरवणूक बावन्न कट्टा चौकपर्यंत काढण्यात आलं होतं. रविवारी चौदा जुलै रोजी श्रींची प्रतिष्ठापना व कळसारोहण निमित्त होम हवन, गजलक्ष्मी पूजा, नवग्रह पूजा, सुहासिनी ओटी भरणा कार्यक्रम आणि धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते कलश आणि श्रींचे विधिवत व शास्त्रोक्त पद्धतीने पूजन यावेळी करण्यात आले. श्रींचे मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमानंतर जगद्गुरूंच्या उपस्थितीत धर्मसभेचे आयोजन करण्यात आले होते. या धर्मसभेस नागणसूर मठाचे मठाधिपती श्रीकांत शिवाचार्य महास्वामीजी, अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी पंचायत समिती सभापती रामचंद्र हरवत, शिरीष पाटील, आपासाहेब बिराजदार, उपसरपंच राजशेखर कोरे, रामचंद्र होनराव, शिवानंद आंदोडगी पाटील, गेनीसिद्ध गुंडे, अण्णाप्पा बाराचारे, जीजी बिराजदार, सागर तेली, सुधाकर कोरे, मल्लीनाथ माळी, विजू शाबासे, अप्पू थंटे, शिवानंद जगळघंटे, अप्पू करपे, गेनीसिद्ध भोरगुंडे, उमेश परमशेट्टी, शबीर जमादार, सोमशेखर करजोळे यांच्यासह कुंभारी पंचक्रोशीतील मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या धर्मसभेला आशीर्वाचन करताना काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी म्हणाले की, मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केल्याशिवाय मूर्तीची पूजा करता येत नाही. कोणत्याही देवता किंवा देवाला अभिषेक केला जातो, ती मूर्ती थेट त्या देवतेशी किंवा देवतासारखेच बनते आणि त्याच अवतार स्वरूपाचे असते. भगवंताच्या अवतारी रूपाची पूजा करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. मंदिरात देवाची मूर्ती बसवण्यापूर्वी तिचा अभिषेक नक्कीच केला जातो. आज कोरे कुटुंबांनी स्वखर्चाने गावकऱ्यांच्या सहकार्याने श्री दगडूशेठ गणेश मंदिराचे उभारणी करून एक आदर्श निर्माण केला आहे, याचे कौतुक करावे तितके कमी आहे, असे यावेळी जगद्गुरू म्हणाले. दरम्यान नऊ ते चौदा जुलै दरम्यान दररोज सायंकाळी श्री गणेश महिमा या विषयावर प्रवचनकार श्री शिवानंद शास्त्री वाडे यांचे प्रवचन कार्यक्रम संपन्न झाले. या प्रवचनाचे सांगता देखील या धर्मसभेत करण्यात आले. या धर्मसभेत आपले मनोगत व्यक्त करत असताना अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले की, या मंदिर निर्माणासाठी व मंदिराच्या आश्रयासाठी आपल्या निधीतून तात्काळ दहा लाख रुपये निधी यासाठी आपण मंजूर करत असल्याचे म्हणाले.
कुंभारी गाव हे धार्मिक वातावरणाचे गाव आहे. धार्मिक कार्यात कुंभारी हे अग्रेसर असते, अशी भावना देखील यावेळी आमदार कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केली. मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात श्री दगडूशेठ गणपती मंदिराची प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण समारंभ संपन्न झाला.
ಆ ವಿಘ್ನರಾಜನನ್ನ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ಕುಂಬಾರಿಗೆ ಅನೇಕ ವಿಘ್ನಗಳು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಆ ವಿಘ್ನಗಳನ್ನ ದೂರ ಮಾಡ್ಲಿ ಅಂತೇಳಿ ನಾವಾದ್ರೂ ಕೂಡ ಆ ವಿಘ್ನೇಶ್ವರನಲ್ಲಿ ಬೇಡ್ಕೊಂತೀವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸದ್ಭಕ್ತರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಮನೋಭಾವನೆ ಕೊಡ್ಲಿ. ಆ ಜಗಳ ಈ ಜಗಳ ಆಡ್ಲಾರ್ದಂಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು, ನಾವೆಲ್ಲರೂ ಆ ಪರಮಾತ್ಮನ ಮಕ್ಕಳು ಎಂಬ ಒಂದು ಭಾವನೆಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಬದುಕಬೇಕಾಗ್ಯದ. ಆ ಒಂದಿದ್ರಲ್ಲಿ ಇವತ್ತ ಆ ಗಣನಾಥ ನಮಗೆ ಒಂದು ಸಂದೇಶವನ್ನ ಕೊಟ್ಟಾನ. ಈಗಾಗಲೇ ನಿಂಗಣ್ಣವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ತಮ್ಮ ಒಂದು ಪುರಾಣದಲ್ಲಿ ಏನ್ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಂದ್ರೆ, ಜನ್ನತ್ ಕೆದರ ಅಂದ್ರೆ ಜನ್ನತ್ ಮಾತಾಕೆ ಚರಣ್ ಮೇ ಹೈ. ಹಾಗೆ ಆ ಒಂದು ಸಂದೇಶವನ್ನ ಆ ಗಣನಾಯಕ ಸಾರಿ ಹೇಳಿದ್ದಾನೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೇ ಇದೆ, ಯಾವ ಪ್ರಪಂಚದ ಅಂದ್ರೆ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ಸುತ್ತ ಪರಿಕ್ರಮ ಹಾಕಿ, ಮೂರು ಪರಿಕ್ರಮ ಹಾಕಿ ಬ- ಯಾರು ಮೊದಲು ಬರ್ತಾರೋ ಅವರಿಗೆ ತ- ತಂದೆ ತಾಯಿಯ ತೊಡೆಯ ಮೇಲೆ ಸ್ಥಾನ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ ವಾದ ವಿವಾದ ಯಾವ ಷಣ್ಮುಖ ಸ್ವಾಮಿ ಮತ್ತು ಗಣೇಶನ ಮಧ್ಯೆ ವಾದ ನಡೆದಾಗ ಆ ಕತೆ ಬಹಳ ದೊಡ್ಡದಾದ್ರೆ ಶಾರ್ಟ್ದಲ್ಲಿ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ಆ ಒಂದು ಷಣ್ಮುಖ ಸ್ವಾಮಿ ಸ್ಕಂದ ಅವನ ವಾಹನ ನವಿಲನ್ನ ತಗೊಂಡು ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ಸುತ್ತಕ್ಕೆ ಹೋಗಿಬಿಡುತ್ತಾನೆ. ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಆ ದಗಡುಶೇಠ ಗಣಪತಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಒಂದು ಅಂದ್ರೆ ಗಣಪತಿಯ ಇವತ್ತ ನಾಮಕರಣವು ಕೂಡ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ಯಾವ ಆ ಪುಣದಲ್ಲಿ ಪುಣದಲ್ಲಿ ಮಹಾನ್ ಹೆಸರು ಯಾವ ದಗಡಸೇಟ್ ಗಣಪತಿಗಿದೆ. ಆ ಒಂದು ದಗಡಸೇಟನ ಪ್ರತಿರೂಪವಾಗಿ ಇವತ್ತಿಲ್ಲಿ ಗಣನಾಯಕ ಗಣರಾಜ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕುಂಭಾರಿಯಲ್ಲಿ ಆ ಒಂದು ಪ್ರತಿರೂಪದ ಹೆಸರನ್ನು ತಗೊಂಡು ವಿಘ್ನರಾಜ ಇಲ್ಲಿ ವಿರಾಜಮಾನನಾಗಿದ್ದಾನೆ. ವಿಘ್ನರಾಜನ ವಾಹನ ಏನದ? ಆ ವಾಹನ ಏನು ಇಲಿ ಏನದಲ್ಲ, ಆ ಇಲಿ ತಗೊಂಡು ಎಷ್ಟು ದೂರ ಹೋಗ್ಬಲ್ರು? ಇಲಿ ಮೇಲೆ ಕುಂತಾಗ ಅದು ಎಷ್ಟು ಗಡ ಓಡ್ತದ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನವಿಲಿಕ್ಕಿಂತ ಬಹಳ ಕಡಿಮೆ ಓಡ್ತದ.
ನಂಗೆ ಅದು ಕೊಟ್ಟು ಅವ್ರ ಮೈಕ್ ಬಂದು ತೆಗಿಬೋದು ನಾನು. ಈಗ ಅವ್ರು ಸದ್ಯ ಕಟ್ಟಿದ್ ಹೇಳ್ತಾರೆ, ಒಟ್ಟಿಗೆ ಗಣಪತಿ ಆಶ್ರಯ ಕೊಡ್ರಿ, ಆಶ್ರಯ ಕೊಡ್ರಿ ಅಂತ ಈಗ ಹೇಳಿದ್ರು. ಗಣಪತಿಗೆ ಆಶ್ರಯ ಕೊಡೋರು ನಾವು ಯಾರು? ಅವ ಕೊಟ್ಟದ ಆಶ್ರಯ ನಮ್ಗೆ, ಅವ್ರ ಆಶ್ರಯ ನಾವು ಬೇಡವ್ರು. ದೇವ್ರು ನಮ್ಮ ಕೈ ಮಾಡ್ಕೋಬೇಕಾದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯ, ಇದು ನಮ್ಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ದೊಡ್ಡದು, ನಮ್ಮ ಪುಣ್ಯ ಸಿಗುತ್ತೆ. ಅದು ಗಣಪತಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಆಶ್ರಯ ಕೊಡ್ರಿ ಈಗ ಮಾತು ಮಾತಿನಾಗ ಅಂದ್ರು. ಈ ಗಣಪತಿದ ಆಶ್ರಯ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲ ತಗದವ್ರು ಮುಂಬೈದವ್ರು ಹೇಳಿದ್ರು. ನಾ ಇಲ್ಲ ಅಂತಿಲ್ಲ. ಈ ಜಿಲ್ಲಾಗೆ ನಮ್ಮ ಯಾವಾಗ ನೀವು ಒಂದ್ ನಾಲ್ಕು ದಿನ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ಆಗಿದ್ದು ಕೂಡ ಎಂದು ಉಳಿದ ಉಳಿದು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ಅಂತ ಕೂಡ ಉಳಿದು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಇದು ಬಿ ನಾನು ದಹ ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಇವತ್ತು ಜಾಹೀರು ಮಾಡ್ತೀನಿ. ನಾಳೆ ಮುಂಜಾನೆ ನಾನು ಯಾರು ಪತ್ರ ಹೋಗಿ ನಾನು ನಾಳೆ ಮುಂಜಾನೆ ಪತ್ರ ಕೊಡ್ತೀನಿ. ಧನ್ಯವಾದ.